नमस्कार. आज रात्रीला महाराष्ट्रातील या 17 जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस तर काही ठिकाणी भयंकर गारपीट होईल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तर हवामान विभागाने आज रात्रीला भंडारा, नागपूर, वर्धा आणि वाशिम या जिल्ह्यात ठिकठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह गारपिटीचा इशारा दिलेला आहे. तर काही ठिकाणी वादळी पावसाचाही अंदाज दिला असून या पावसाच्या वेळी 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहतील असा अंदाजही दिला आहे. तर गोंदिया, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यात ठिकठिकाणी गारपिटीचा येलो अलर्ट असून तसेच परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात ठिकठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा इशारा असून उद्याही अनेक भागात पावसाचा कायम राहील असा इशारा. तर उद्या नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यात मेघगर्जनेसह गारपीट होईल. तर सोलापूर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, भंडारा, बुलढाणा या जिल्ह्यात वादळी पाऊस होईल असा इशारा आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवला असून हे अवकाळी पावसाचे वातावरण पुढील 3 दिवस दुपारनंतर कायम राहील अशी शक्यता वर्तवली आहे.